हरे कृष्ण. तुम्हा सर्वांना राधाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमीला राधाष्टमी साजरी केली जाते आणि यावर्षी राधाष्टमी ही 31 तारखेला रविवारी साजरी केली जाणार आहे. ज्याप्रमाणे आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो त्याचप्रमाणे आपल्याला राधाष्टमी सुद्धा साजरी करायची आहे. तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून पूजा करायची आहे, जप करायचा आहे, जास्तीत जास्त भगवद्गीतेचं वाचन करायचं आहे. त्या दिवशी सकाळपासून तुम्हाला उपवास धरायचा आहे. तुम्ही निर्जल किंवा फलाहार सुद्धा करू शकता. एकादशीप्रमाणे त्याचे सुद्धा पालन करायचं आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 तारखेला तुम्हाला याचं पारण करायचं आहे. राधाराणीचा जन्म हा दुपारी 12 वाजता झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुपारी 12 वाजता त्यांना अभिषेक करू शकता, त्यांना भोग दाखवू शकता. राधाराणींना सर्वात प्रिय भोग म्हणजे अरबीची सब्जी आणि कढीभात आहे, तर तो तुम्ही दाखवू शकता. त्यांना ब्ल्यू कलरचा ड्रेस तुम्ही परिधान करू शकता. त्यांना ब्ल्यू कलर हा खूप प्रिय आहे. जर तुमच्याकडं विग्रह नसतील तर तुम्ही जवळच्या ISKCONच्या मंदिराला भेट देऊ शकता. तिथे राधाष्टमी खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अभिषेक असतो, कीर्तन असतं, महाप्रसाद असतो, तर तुम्ही त्यांचा लाभ नक्कीच घेऊ शकता. पद्मपुराणातील ब्रह्मखंडात ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात की जर कोणाला कृष्ण प्रेम हवं असेल तर त्यांनी नक्कीच राधाष्टमीचं हे व्रत करावं. तर तुम्ही सुद्धा हे राधाष्टमीचं व्रत नक्की करा. तर त्याचं महत्व काय आहे? जर तुम्ही 1000 निर्जला एकादशी केली आणि त्याला 100 न गुणले तर येणाऱ्या 1 लाख निर्जला एकादशीपेक्षा जास्त पुण्य तुम्हाला एका राधाष्टमीच्या व्रताने मिळते. दुसरं महात्म्य असं आहे की तुम्ही एका सुमेरू पर्वता एवढे जर सोने दान केले तर त्या सोन्याच्या दानापेक्षा अधिक पुण्य तुम्हाला एका राधाष्टमीच्या व्रताने मिळते. आपल्या शास्त्रात कन्यादानाला खूप महत्व आहे. जर एखाद्या व्यक्तीने पूर्ण विधिविधानानुसार 1000 कन्यांचे कन्यादान केले तर त्या कन्यादानाच्या पुण्यापेक्षा अधिक पुण्य तुम्हाला एका या राधाष्टमीच्या व्रताने मिळते. तर सगळ्यांनी या 31 ऑगस्टला राधाष्टमीच्या व्रताचे पालन करा आणि राधा राणीची कृपा प्राप्त करा. Thank you for watching. Hare Krishna.